आज दिनांक 21 मे, आज इयत्ता 11वीची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया होणार होती, बट ती जी वेबसाईट होती, संकेतस्थळ होतं, ते क्रॅश झाल्या असल्याकारणानं ते कामकाज आज पूर्ण होऊ शकलं नाही. उद्या दुपारी 3 वाजता म्हणजे 22 मे रोजी आपल्याला या प्रवेश प्रक्रियेबद्दल सुधारित वेळापत्रक मिळणार आहे. तसेच जे पोर्टल आहे ते सुद्धा व्यवस्थित अपडेटेड मिळणार आहे. विद्यार्थ्यांना अर्ज भरणे सोयीचे व्हावे व सुलभ व्हावे अशी यंत्रणा असणार आहे. तसेच प्रवेशाचा वेळ म्हणजे जी कारवाई आहे ती पण कमीत कमी वेळेत पूर्ण करण्यात येण्याची उपाययोजना करण्यात आलेली आहे. अर्ज भरण्याचा पुरेसा वेळ व तसेच उचित सोयीसुविधा, विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शन, कोणीही गोंधळून जाऊ नये अशी सूचना शिक्षण संचालय महाराष्ट्र राज्याकडून आज प्राप्त झालेली आहे.